सर आपल्या हातगाव तालुक्यामध्ये बीस खाटाचं जे रुग्णालय उभारण्यात आलेलं आहे त्याच्यासाठी मंजुरी भेटलेली आहे मग तिथं अनेक लोकांची तिथं वस्ती आहे ती वस्ती वस्ती अधिकम हटवण्यासाठी ग्रामपंचायत पण प्रस्ताव दे उचलले जात आहे आज आपण इथं खाली साहेबांना बोलतो नाही नाही मुळात निवघा गावासाठी जी गायरान जमीन आहे त्या गायरान जमिनीवर कुसुंटू हा प्रकल्प तिथं होते सौरऊर्जेचा प्रकल्प आणि हा प्रकल्प आमचीसुद्धा मागणी आहे की प्रकल्पाला कुठेही जागा भेटू शकते परंतु कोणाचे घर उठवायचे नाही किंवा एक तीस बेडचं ग्रामीण रुग्णालय आम्ही मंजूर करून आणलेलं आहे एकतर आपल्या ग्रामीण रुग्णालयाच्या जागेसाठी असा कुठली कुठलीच शासनाकडून तरतूद होत नाही की त्या जागेसाठी जागा विकत घेऊन तिथं ग्रामीण रुग्णालय बनविण्यासाठी परंतु स्वर प्रकल्प हे कुठेही आपण करू शकतो आणि त्याच्यात तरतूदसुद्धा आहे की जर पन्नास हजार रुपयाप्रमाणं शेतकरीसुद्धा द्यायला तयार आहेत आणि आमचं म्हणणं हेच आहे की आम्हीसुद्धा या सगळ्या मंडळीसोबत आहोत मी स्व स्वतः सौर प्रकल्प बंद करण्यासाठी सरपंच आहेत सरपंचाला घेऊन गेलो होतो तिथं साईडवर कि आम्हाला जे नरवाडे साहेब नरवाडे साहेब सा, बाईट होऊ हो द्या जे सौर प्रकल्प व्हायला तिथं आम्हाला हॉस्पिटल करायचं होतं आणि त्याच्यामुळं कोणाचं घर उठवायचं नाही आणि सौर प्रकल्प बाहेर न्यायचा आणि तिथं लोकांना चांगलं तीस खाटाचा हॉस्पिटल जवळच आपल्या ग्रामीण रुग्णालय बनवायचं आणि आता जिल्हाधिकारी महोदयासोबत चर्चा झाली आणि त्यांनी सोमवारी किंवा मंगळवारी एस डी एम साहेबासोबत एक परत बैठक घेऊन जेवढ्या जेवढ्या लोकांचे घरं समजा कच्चे घरं होते तेवढ्या तेवढ्या लोकांना घरं देण्याची सुद्धा इथं सांगितलेलंच आहे मी सुद्धा त्या दिवशी आमच्या घरी सगळी मंडळी आहे मी म्हणलो बाबा घराची मी जबाबदारी घेतो परंतु जागेसाठी आपल्याला जिल्हाधिकारी महोदयांनाच भेटायला लागेल किंवा मग त्यांच्या माध्यमातून आणि सोमवारी किंवा मंगळवारी आपण तिथं म्हणजे बैठकीला आपल्या निवघा ग्रामपंचायतमध्येच एस डी एम आपल्या अविनाशजी कांबळे साहेबांना बोलून त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही सर्वजण बैठक घेणार आहोत जागा निवग्याला तशी खूप आहे परंतु आता कुठं घ्यायची आणि हे सुद्धा विचार झाला आता तुम्ही आल्याच्यानंतर की आ, जर समजा हे नसली आ, कमी जर जागा असली तर एक जणाला वर एक जणाला खाली परंतु खेड्यामध्ये तसं राहायला आपल्याला म्हणजे वळण नसते ना त्याच्यामुळं रोहस प्रमाणच जागा उपलब्ध करून देण्याचा आमचा अट्टसा आहे आणि नक्कीच जी सर्व मंडळी ज्यांचे ज्यांचे आहे त्याला घरंसुद्धा बांधून दिल्या जातील त्याला जागासुद्धा दिल्या जाईल तेवढंच मी या याप्रसंगी सांगतो एवढासुद्धा या जिल्हाधिकारी महोदयासोबत चर्चा झाली की सौर प्रकल्पाची दोन तीन एकर जमीन त्यांना प्रायव्हेटमधून त्यांना लीजवर घ्यावं आणि आम्ही हॉस्पिटल आजही वर न्यायला तयार आहे आणि ह्या लोकांच्या घराला न कुठेही धक्का लावता त्याच्यातून यांचे घरं तिथंच राहिले पाहिजे अतिक्रमण थांबवण्यात था आलेलं आहे त्यांचं अतिक्रमण आज रोजी थांबवण्यात था आलेलं आहे जे पक्के घरं आहेत त्या पक्क्या घराला नाही हे लावला पण कच्चे घरं त्यांनी घेतलेली आहेत परंतु निश्चितच पक्के घरंसुद्धा आम्ही यांना बांधून देण्याचं दिवसात जोपर्यंत त्यांचे ते अतिक्रमण झाले निश्चितच अतिक्रमण काढले त्यांच्यासाठी पर्याय व्यवस्था निश्चितच पर्याय व्यवस्था आम्ही करू त्यांना कुठलाही बाधित होणार नाही याची मी वैयक्तिक यांची जबाबदारी घेणार आहे आणि तेच जिल्हाधिकाऱ्या महोदयांना हे सुद्धा सांगितलं की त्यांची दोन एकर जमीन पुढं कुठंतरी द्या शेतकरी द्यायला त्यांना लीजवर तयार आहेत त्यांनी जर जा, त्यांना जर जमीन भेटली तर निश्चितच नी, यांची दोन एकरवर पुन्हा आणखी घरं होत होतं सर याचं म्हणणं असं आहे की आम्हाला अगोदर निवारा करून द्या नंतर जे काही शासनाचे आहेत शासकीय दवाखाना म्हणा किंवा तुमचं टावर म्हणा हे काम नंतर करा असं त्यांची मागणी आमचं तोपर्यंत आपण बंद ठेवतो तोपर्यंत बंद ठेवत म्हणतो जोपर्यंत पक्के घर पाडण्यात आले सर त्या मुळात तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही जर प्रत्यक्ष जर आले तर काही घर त्या गोडाऊनला जे लागून आहेत ना ते सरकारी जमीन आहे म्हणजे त्यांचे ते गोडाऊन आहेत गोडाऊनच्या हद्दीत आपल्याला जाणार जाता येणार नाही कारण त्यांचे तिथं व्यवहार काहीच नाही पण जुने गोडाऊन आहेत गायरान आणि गोडाऊनची जागा नाही एरिकेशनची तर ते दुसरी वेगळीच आहे गायरान आणि गोडाऊन तर गायरानमध्ये बसायला काहीच अडचण नाही परंतु गोडाऊनच्या हद्दीमध्ये ज्यांनी कोणाला बांधले सरपंच त्याला गोडाऊनच्या हद्दीतमध्ये कारण त्यांचं रेकॉर्ड आहे ना बरोबर कोणाच्या मालकीत जाणं हे चुकीचं आहे परंतु गायरान जागेमध्ये असले त्यांना आताच आपण हात लावू यांची ज ज्या व्यवस्था होईल घरं मंजूर करून तोपर्यंत आपण ते घरं तिथंच हे लोकमंडळी राहतील मी आपणाला एवढं आश्वासित करू इच्छितो थँक्यू